नमस्कार सर्व शेतकऱ्यांना. राज्यामध्ये पावसाने थोडी विश्रांती जरी घेतली असली तरी मात्र पुन्हा एकदा हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पुन्हा एकदा राज्यात कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा पंजाबराव डख काय म्हणाले ते व्हिडिओमध्ये.
आजपासून परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे. मी आहे माझ्या आखाड्यावर. तर तुम्हाला एक सांगतो, आज आहे 2 ऑगस्ट. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो का आणखीन राज्यामध्ये 8 ऑगस्टपर्यंत पाऊस राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 9-10च्या नंतर राज्यामध्ये ऊन पडणार आहे, म्हणजे मराठवाड्यात देखील कडक ऊन पडणार आहे. काय झालं, सगळ्या इतका पाऊस चालू की सगळ्या शेतात शेतकऱ्याचे कामं रखडलेत, म्हणजे पाऊस जास्त झाल्यामुळे शेतामध्ये जाता येणार, तर त्याच्यामुळे शेतकऱ्यासाठी ती एक आनंदाची बातमी आहे. ज्यांना
तर आता राज्यामध्ये सूर्यदर्शन कधी होणार आहे, पंजाबराव डख काय म्हणाले ते पाहूया.
पाऊस जास्त झालाय त्यांच्यासाठी 8 तारखेच्या नंतर 9 पासून ऊन पडणार आहे, म्हणून हे देखील अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये मात्र आज 2 ऑगस्ट पासून 8 ऑगस्ट पर्यंत दररोज भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.
तर पूर्व विदर्भामध्ये कधी पाऊस येणार आहे, पंजाबराव डख काय म्हणाले ते पाहूया.
पूर्व विदर्भाकडे बघू. पूर्व विदर्भामध्ये 6 जिल्हे आहेत, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर. म्हणजे पूर्व विदर्भात आज दुपारनंतरच जोराचा पाऊस येणार आहे, म्हणजे 8 तारखेपर्यंत, म्हणजे हे 2 ऑगस्ट, 3, 4 आणि 5 ऑगस्ट आणि त्याच्यानंतर 6, 7, 8 ऑगस्ट दरम्यान पूर्व विदर्भात चांगला पाऊस राहणार आहे. त्याच्यानंतर
तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची काय स्थिती राहणार आहे, पंजाबराव डख काय म्हणाले ते पाहूया.
यवतमाळ, अकोला, अमरावती, त्याच्यानंतर बुलढाणा, वाशिम, हिंगोली ह्या भागामध्ये जवळपास म्हणजे आज 2 तारखेपासून 2 ऑगस्टपासून ते 8 ऑगस्ट दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे, म्हणजे 2, 3, 4 पाऊस पडणार आहे आणि त्याच्यानंतर 6, 7, 8 दरम्यान, 6, 7, 8 ऑगस्ट दरम्यान पश्चिम विदर्भात चांगला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. 9 तारखेपासून पुन्हा उघाडत भेटणार आहे, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर
तर मराठवाड्यामध्ये काय राहणार आहे पावसाची स्थिती ते पाहूया. पंजाबराव डख काय म्हणाले.
मराठवाड्याकडे बघू. आज मराठवाड्यामध्ये आज 2 ऑगस्ट आहे. आज 2 ऑगस्टपासून दुपारनंतर 3:30-4च्या नंतर, म्हणजे दररोज दुपारी 3-4च्या नंतर मराठवाड्यामध्ये दररोज भाग बदलत, म्हणजे कडक ऊन पडल्याच्या नंतर दुपारी लगेच 3:30च्या नंतर जोराचा पाऊस येणार आहे, म्हणून ह्या मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील सर्व शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी, खास करून पालम, गंगाखेड, लातूर, बार्शी तिकडल्या भागामध्ये काय झालं, इतका पाऊस झाला की विहिरी भरल्या आणि शेतातून पिकातून पाणी वाहिलंय, तर त्यांच्यासाठी खास करून एक आनंदाची बातमी, 9 तारखेपासून तुम्हाला कडक ऊन पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्या
पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची काय स्थिती राहणार आहे, पंजाबराव डख काय म्हणाले ते पाहूया.
महाराष्ट्राकडे वळू. पश्चिम महाराष्ट्राकडे सरीव सरीमध्ये 8 तारखेपर्यंत चालूच राहणार आहेत, म्हणून पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर
कोकण भागामध्ये पावसाची स्थिती काय असणार आहे ते पाहूया.
कोकणाकडे हो. कोकणाकडे समजे सर्व कोकणपट्टीच्या दरम्यान जवळपास 8 तारखेपर्यंत चांगला असा जोराचा पाऊस राहणार आहे. म्हणजे तिकडे मुसळधार पाऊस पडणार आहे कोकणात, म्हणून हे देखील त्या कोकणातल्या लोकांनी लक्षात येतं. त्याच्यानंतर धरण क्षेत्रात, कोयना धरण क्षेत्राच्या लाभ क्षेत्रात कॅचमेंट एरियामध्ये तिकडे देखील पाऊस पडणार आहे, म्हणून त्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर
तर आता उत्तर महाराष्ट्रामध्ये म्हणजेच खानदेश भागामध्ये पावसाची काय स्थिती राहणार आहे ते पाहूया.
परत आपण उत्तर महाराष्ट्राकडे वळू. आज देखील ह्या उत्तर महाराष्ट्रामध्ये सांगायचं झालं तर नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, इगतपुरी, नाशिकपर्यंत आज देखील म्हणजे 8 तारखेपर्यंत दररोज रात्रीच्याला म्हणजे दुपारच्या नंतर रात्रीच्याला पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे नाशिकच्या भागाकडे सरी सरी येतील, पण नंदुरबार धुळेकडे जरा जास्त पाऊस पडणार आहे आणि जळगावकडे एक जास्त पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर संभाजीनगर, जळगाव तसेच जालना जिल्हा या भागात देखील आज दुपारनंतरच म्हणजे ऊन पडणार दुपारपर्यंत, म्हणजे 8 तारखेपर्यंत असंच राहणार, दुपारपर्यंत ऊन आणि त्याच्यानंतर दुपारच्या नंतर रात्रीच्याला परत पाऊस येणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व दूर नाही पण भाग बदलत पडणार, पण 8 तारखेपासून पर्यंत पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. माझी सर्व
तर तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ पाहता मात्र आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्याच्यामुळेच तुम्हाला पुढील हवामान अपडेट हे वेळेवरती मिळत नाही. त्याच्यासाठी आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.